नमस्कार, आपण आता इथे देवकांडगाव इथे आहोत. हे देवकांडगाव गाव आहे. हे देवकांडगाव गाव आहे आणि आता इथे शेतात काहीतरी इथे महिला काहीतरी लावतायत, काही भाजी करतायत किंवा काय करतायत, कसली रोपं लावतायत, ते बघूया आपण. आपण आता शेताच्या बांधावरून चाललोय. हा त्यांचा डबा आहे वाटतं, हा शिदोरी आहे, शिदोरी आहे. कुठे कुठं कुठे नेऊ? खालून येऊ? अरे बापरे, इकडे नेऊ काय?
या की इथनं, या इथनं.
हं. हे काय लावलंय? हे
भुईमुग भुईमुग लावला.
भुईमुग लावलाय.
हो हो, भुईमुग आहे तो, भुईमुग आहे.
आपण आता बांधावरून, हा भुईमुग आहे. तुमचं नाव कसं?
दामिनी विठ्ठल सुतार.
दामिनी.
विठ्ठल सुतार.
इकडे बघा तरी इकडे. हा, दामिनी विठ्ठल सुतार.
हा, दामिनी विठ्ठल सुतार. हम्म.
हां, हे काय हे भुईमुग लावलंय काय?
भुईमुग आहे. हो हो, त्यात भाजी पेरतोय आम्ही.
भाजी कुठे आहे?
चवळी आहे.
कुठे आहे ती?
हे काय अशी आता उगवणार ती.
हो, आणि पाणी पाणी कुठे आहे?
हो.
पाणी कुठलं याला?
पाणी मोटरचं.
मोटरचं म्हणजे कुठलं? नदीचं?
हम्म, नदीचं नदीचं.
कुठल्या नदीचं?
इथं नदी आहे की.
नाव काय नदीचं?
नदीचं हिरण्यकेशरी.
हिरण्यकेशी.
हा.
हिरण्यकेशीच्या पाण्यावर ही शेती आहे.
मूग काढलाय.
हे पलीकडे काय लावलंय ते?
हम्म. ऊस आहे.
नाही, हा हा हे हे
हत्ती गवत आहे.
हत्ती गवत.
हम्म.
अशा प्रकारे हे
काय मग? शेत आहे.
देवकांडगावमधील शेत आहे. पलीकडे काय ओढा आहे काय
हा ओढा नाही, हा ओढा आहे.
पुढे पलीकडे?
हा हो.
आणि हे सगळं भुईमुगच आहे सगळं.
हा भुईमुग आहेत, ऊस आहेत, लावणी आहेत. लावून म्हणजे ऊस करलेली.
ही सगळी तुमची जागा
ही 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 एवढी.
एवढी पूर्ण सगळी?
हम्म.
ओके. त्या कोण आहेत?
त्यात आपल्या पैरी करणे आहेत, म्हणजे आपल्या मिळून मिळून करतोय आम्ही शेत.
मिळून मिळून करता शेती.
हो हो.
काकी तुमचं नाव कसं?
वंदना शिवाजी आसबे.
हा,
वंदना शिवाजी आसबे.
वंदना शिवाजी
हसबे.
आसबे.
आसवे.
हा.
इथे देवकांडगाव.
हम्म.
काय खुरप्याने काय करताय?
हं.
भुईमुग करता.
भुईमुग कोरताय. कोरताय म्हणजे काय करताय नेमकं?
हे रान हे रान काढायचं.
भांगलतोय.
हा, भांगलताय.
हम्म.
हा.
हां, भांगलणे.
भांगल नाही, भांगल.
हा.
हां, सकाळी किती वाजेपासून येताय तुम्ही?
नऊला.
सकाळी नऊ ते किती?
संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
सहा पर्यंत.
साडेपाचपर्यंत,
सहा, पावणे सहा.
पावणे सहापर्यंत.
हो हो.
आणि दुपारचं जेवण
एक दीड वाजता.
एक वाजता.
एक वाजता. तिघच जण तुम्ही?
हो हो.
तिघी जणीच. हे सगळं तुम्ही तुम्ही तिघी जणांनी केलं आहे.
होय.
हम्म. त्या आजींचं नाव कसं?
आजी सांगावं नाव.
आजी तुमचं नाव कसं?
माझं अनुसया गोविंदीचं.
हो, इकडे बघा, इकडे बघा, लाजू नका.
तिकडे बघा, तिकडे बघा, लाजू नका.
<laughs> हां बोला.
अनुसया गोविंदीचं.
अनुसुया
गोविंदीचं.
ते ते ज
गोविंद तेजम.
ते जम. हम्म.
हां, तुम्ही पण सकाळपासून इकडे त्यांच्यावर कामाला लागलात.
होय.
तुमचं वय किती?
होय, आता माझ्या तर्कत आहे.
किती?
लावा की वासू लावा की.
<laughs>
अंदाजी लावा.
नाही लावत नाही, लाईव्ह आहे सगळे, बघायला लागलात सगळेजण.
होय का?
<laughs> वय किती आहे तुमचं?
काय की
लाजू नका, लाजू नका, सांगा.
पन्नास साठ असेल.
<laughs> आजी लाजतायत वय सांगायला.
नाही, माझ्या आठवणीत नाही.
आठवणीत नाही होय.
आठवणीत नाही.
हम्म.
बरोबर. आता हे अशा अशा प्रकारे आता केवढं आहे बाकी, आता केवढं आहे आता हे?
म्हणजे
आता हे अजून किती करायचं आहे?
अजून चार रुपये.
चार रुपये आहेत अजून, म्हणजे पुढचे हे चार रुपये.
हम्म हम्म हम्म.
हम्म, हे सगळ्याला किती वेळ लागला करायला?
वेळ तरी पण कालच्या आम्ही काल नऊ वाजता आलतो, ते काल सहाला गेलो आणि आज नऊ वाजता आला ते आज सहाला जाणार, मग संपेल.
हां हां हां. मग तुमच्या घरी घरी कोण कोण असतं?
घरी बाळ आहेत ती नोकरीवर आहेत आणि मिस्टर पण नोकरीवर आहेत.
हां हो, मग तुम्ही एकट्याने शेती सांभाळता.
हो हो हो.
अरे वा, छान छान. हे काय लावलं इकडे?
हे काय पांढरं तीळ, पांढरं तीळ.
हे तीळ, हे पांढरे तीळ.
हा हा, आपण तीळ सांबारात वगैरे वापरतोय की ते आता मोठी मोठी झाडं होणार, त्यांना मग तीळ लागणार ते.
हां, तीळ तीळ. हां,
मग त्याचं दिडकी दिडक दिडक दिडकीच्या शेंगा.
आणि हे मध्ये काय लावलं? हे इथे हे मध्ये काय लावलंय? हां, दिडक्याच्या शेंगा. हां हां बरोबर.
हा, भेंडी, दिडकी, चवळी, बावची,
हां, भेंडी, दिडकी, चवळी, बाऊची.
चवळी. हा,
आता किती दिवसांनी हे मोठं, हे तीळ किती दिवसांनी मोठं होणार?
अजून एक दोन महिन्यात.
दोन महिन्यांनी मोठं होणार.
हम्म.
हम्म. इथे झाड नव्हती ना तुमची?
नाही नाही, झाडं नाही.
हम्म, पाय पडायचं चुकून.
हम्म.
हे अशा प्रकारे भुईमुग आणि ह्या सगळ्या काकी सगळ्या हे उन्हाचं काम करतायत.
हम्म. जा. हम्म. हो हो.
छान वाटतंय.
हम्म. तुमचे गाव कुठलं?
गाव आमचं आता इकडचा गोव्याचा आहे. मी गोव्याहून आलोय मी आता.
होय काय? आमची मुलं पण गोव्याला आहेत.
हो, आता कोल्हापूरला चाललोय. होय काय?
हम्म.
आता हे आता अजून आता हे आता कधी कधीपासून ला कधीपासून म्हणजे आता लावलं हे आता भुईमुग?
झालं की दो महिना झाला.
महिना झाला.
हम्म.
मग आता हे पीक आता साधारण किती महिने असणार?
दोन महिने.
दोन महिने.
हम्म.
आणि त्यानंतर काय मग
त्याच्यानंतर रोप करतोय.
काय करता?
अं, भात भात भात.
भात. मग पावसाळ्यात भात.
हा, भात.
आता ही शेतीला कुठला प्रकार म्हणता?
अं, ह्या शेतीला प्रकार
कसली ह्या आता उन्हाळ्यात आता शेती तुम्ही करताय ना?
उन्हाळीच मूग, उन्हाळी मूग.
वांगणी, उन्हाळी मूग.
हम्म.
मूग पण लावलंय काय?
हा, हे मुगच आहे. मुगाच्या शेंगा माहिती आहे का?
हां, भुईमुग, भुईमुग, हां भुईमुग, हां ओके ओके.
भुईमुग, भुईमुग. शेंग शेंग शेंगा असतात त्या.
शेंग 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 शेंग, बरोबर बरोबर.
हा, त्या खायच्या असं.
भुईमुगाच्या शेंगा.
हा,
बरोबर. आणि आपण शेंगदाण्याला काय म्हणतो ते कुठले?
शेंगदाणे.
शेंगदाण्याचे रोपट्याला काय म्हणतो?
तेच की भुईमुगच.
भुईमुग.
हम्म.
मूग वेगळे ना?
मूग वेगळं, ते वेलमूग.
वेल मूग.
ते वेलमूग.
हा.
हां, तेच तेच म्हणलं, हे शेंगांचं आपलं ते भुईमुग.
ते वेगळं, वेलमूग वेगळं, हे मूग वेगळं.
हो, तेच सांगतो.
मग
छान छान. ते तिकडे सगळे तीळ लावलेले आहेत.
हम्म. ते शेती आहे.
अशा प्रकारे आपण देवकांडगावमध्ये आहोत, देवकांडगाव परिसरात. आणि तारांचं कुंपण कशासाठी लावलं हे?
हा, गहू येतात म्हणून.
गवे येतात.
हम्म.
आणि मग सोलरचं काय आहे काय? सोलर
नाही नाही, सोलर वगैरे काय नाही.
सोलरचं नाही ना काय?
हम्म. गहू गहू येतात. गहू म्हणजे मोठे जनावर असतात ना, ती येतात मग खाऊन जातात. मग ते आमचा काय फायदा होत नाही.
हां हां हां. गवे गवे येतात.
हम्म.
किती येतात गवे येतात इकडे?
गहू म्हणजे हो हो येतात.
नाही येतात का इकडे गवे? होय काय?
हो.
आणि तो ऊस आहे का तो साईडचा?
हा हा, ऊस आहे. हत्ती गवात, हत्ती गवात, गवात.
हां, हत्ती गवत आहे ते.
जनावरांनी घालायचं गवात.
हां, तुमची जनावरं किती आहेत?
आहेत दोन.
दोन आहेत.
हम्म हम्म.
म्हशी. हां, मग दूध वगैरे काढता?
हो होय, दूध दे.
मग डेअरीला घालता?
होय.
किती लिटर असतं?
मस्त आहे दोन लिटर.
दोन लिटर.
हम्म.
बरं, छान. काकीने छान माहिती सांगितली. Thank you तुम्ही माहिती दिल्याबद्दल. आणि अशा प्रकारे अशीच शेती करत राहा. छान वाटलं, कारण शेती आता सध्या फारशी कोण करत नाही आहेत.
कर.
महिला महिला म्हणण्यापेक्षा करतात, मात्र त्याला अपवाद आहेत काही जण.
हो हो हो.
आता तुम्ही शेती करताय, चांगलं वाटलं.
हो.
अशीच तरुणांनी आणि तरुणींनी प्रेरणा घ्यावी आणि शेती आपली करावी, आपली शेती करावी, निसर्ग जपावा,
हो. हीच विनंती
हीच विनंती आहे.
सर्वांना.
हां, thank you.
काय पाणी वगैरे पिणार काय?
नाही नाही, thank you thank you, धन्यवाद.
नाही ना. ते बघा रान कसं.